hingoli जिल्हाधिकारी यांना शेतकऱ्यांना पीक कर्ज, सोयाबीन पिकावरील रोगांचे तसेच शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख कार्यकर्ते यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना शेतकऱ्यांना पीक कर्ज, सोयाबीन पिकांवर पडलेल्या येलो मोझॅक रोगाचे अनुदान तसेच जिल्हा परिषद शाळेतील रिक्त असलेल्या शिक्षकांची जागा त्वरित भरण्यात याव्यात असे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आले आहे. हिंगोली जिल्ह्यातील सध्या शेतकऱ्यांना पीक कर्ज व सोयाबीन पिकांवरील रोगांचे अनुदानसाठी तसेच शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील, शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते यांनी निवेदन देऊन शिक्षकांच्या रिक्त जागा तसेच शेतकऱ्यांना अनुदान न मिळाल्यास आंदोलन छेडले जाईल असा इशारा निवेदनाद्वारे दिला. हिंगोली जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना शेतकऱ्यांना पीक कर्ज, सोयाबीन पिकांवरील रोगांचे अनुदान, शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्यासाठी निवेदन देताना शिवसेना हिंगोली जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, यावेळी माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, शिवसेना नेते अजितभाऊ मगर, रमेश शिंदे, उद्धवराव गायकवाड, जी डी मुळे, गणेश शिंदे, सोपान पाटील, शंकरराव घुगे, अब्दुल्ला पठाण, कैलास खिल्लारे, सखाराम उबाळे, भानुदास जाधव, आनंदराव जगताप, गणेश देशमुख, मारोतराव खांडेकर, नागोराव करंडे, बाळासाहेब गावंडे, पंढरीनाथ ढाले पाटील, रुपेश देशमुख, डॉक्टर चंद्रमणी पाईकराव, चांदू पाटील भिसे, अमोल काळे, राजू संगेकर, बाबुराव सुकळकर, उत्तमराव उगले, नारायण काशी, जलालधाबा संकल्प प्रमुख विलासराव जवादे, गजानन अवचार, किशन हमादे पोले, बाळापूर शहर प्रमुख सचिन पाटील, संतोष सूर्यवंशी, प्रमोद पाटील बोंढारे, उद्धव कदम, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील, पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन जिल्हाधिकारी हिंगोली यांना निवेदन दिले आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.
बँका पीक कर्ज शेतकऱ्याला देत नाही, हे पण आम्ही विषय साहेबांना सांगितला. लाईटचा विषय आहे, सतत तुम्ही बघितला असेल पाच पाच दहा दहा मिनिटांना लाईट जाते. हिंगोली शहरात मागं बघितलं असेल अठरा तास लाईट नव्हती. असाच प्रकार प्रत्येक ठिकाणी घडत आहे. हे पण आम्ही विषय साहेबांशी सांगितलं. त्यांनी सांगितलं आम्ही लवकरात लवकर चर्चा करून हे विषय मार्गी लावण्याचा आम्ही प्रयत्न करू. शिक्षकाचे रिक्त पदाचा पण विषय आम्ही त्यामध्ये निवेदनाद्वारे दिला आहे. ते पण साहेबांना सांगितलं की बऱ्याच ठिकाणी शाळा शाळेमध्ये तिथं रि शिक्षक रिक्त आहेत, ती जागा लवकर भरण्यात याव्या, हे आम्ही साहेबांशी चर्चा केली. साहेबांनी सकारात्मक उत्तर दिलं. जर नाही ते असं जर काम आमचं जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितच सर्व शिवसैनिकाचे पदाधिकारी आम्ही आहोत, आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.